बघूया या क्षणाच्या headlines.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Ajit पवारांचा रुपाली पाटील, अमोल मिटकरींना दणका. नव्या प्रवक्त्यांच्या यादीतून मिटकरी आणि ठोंबरेंना वगळलं. मुंबई महापालिकेत काँग्रेसची एकला चलोरेची भूमिका. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केलं जाहीर. नाशिकमध्ये आगामी सर्व निवडणुका एकत्र लढणार. MVA आणि मनसेच्या संयुक्त पत्रकार परिषदेत घोषणा. सर्व पक्षांना एकवटण्याचं आवाहन. मुंबईतील मतदार याद्यांमध्ये 90% परप्रांतीयांची नावं. भाजपनं नावं घुसवल्याचा मनसे नेते संदीप देशपांडेंचा गंभीर आरोप. परप्रांतीय महापौर बसवण्याचाही डाव असल्याचा घणाघात. मुंबई पालिकेच्या 227 पैकी 125 जागांसाठी मनसेची यादी तयार. Uddhav Thackeray ंसोबतच्या युतीआधी घेतला जागांचा आढावा. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर सेनेशी चर्चा करण्याची शक्यता. राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया. मात्र राजकीय पक्ष Mahayuti की मविआ म्हणून निवडणुका लढवणार हे अद्यापही अस्पष्ट. मुंबई महापालिका निवडणुकीत आक्रमकतेनं उतरा, विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवा आणि हिंदुत्वाचा मुद्दा अधोरेखित करा. भाजप आणि संघाच्या संयुक्त बैठकीत पदाधिकाऱ्यांना थेट निर्देश. जम्मू आणि काश्मीर पोलिसांची फरीदाबाद मेडिकल कॉलेजमध्ये कारवाई. डॉक्टर आदिलच्या लॉकरमधून 2 AK-47 आणि 350 किलो स्फोटकं जप्त, 3 डॉक्टर अटकेत. RSSचं लखनौमधलं कार्यालय होतं आयसिसच्या निशाण्यावर. गुजरात ATSचा दावा. दिल्ली आणि अहमदाबादमध्येही रेकी केल्याची माहिती. फलटणमधील महिला डॉक्टरला न्याय मिळावा यासाठी काँग्रेस आक्रमक. मुख्यमंत्री फडणवीसांच्या वर्षा बंगल्याला काँग्रेस घेराव घालणार. गिरगाव परिसरामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त.